नमस्कार मित्रांनो, कृषिमित्र राजू या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आज दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. तर आपल्या हरभऱ्याची कापणीसुद्धा झालेली आहे आणि आपण हे तीन दिवसामध्ये कापणी केलेली आहे. आणि आमच्या इकडे जे मजुरी आहे ती अडीचशे रुपये आहे. त्याचबरोबर एक एकरी जे की आपण खर्च म्हणतो साधारण तीन हजार ते साडेतीन हजार रुपये खर्च येते. आता कापणीला आपल्याला लागलेले आहे एकरी दोन हजार रुपये आणि उचलायला लागतील साधारण दीड हजार रुपये, म्हणजे साडेतीन हजार रुपये एकर आपल्याला हे पडेल. तर आपल्या भागामध्ये काय रेट आहेत कापणी आणि उचलण्याची, जे म्हणतो आपण गुत्त म्हणतो त्याला, तर ते काय रेट आहे तर हे बघू शकता. जे आपला प्लॉट आहे तीन एकरमधला डॉलरचा आणि एकदम जबरदस्त लाग गेला. पण जे नेहमीच म्हणलेलं आहो की यावर्षी उतारा चांगला येण्याची शक्यता आपल्याला आहे दाट. तर ते कारण म्हणजे जे आपली घाट्याची संख्या जे म्हणतो ते भरपूर आहे, पाहू शकता. माझ्या हिशोबाने याला दहा प्लस आपण जे टार्गेट ठेवलं होतं ते टार्गेट आपण कंप्लीट करू शकतो. जरी यावर्षी वातावरण खराब असेल तरीसुद्धा जे आपण टार्गेट ठेवलं दहा दहा क्विंटलचं तर ते आपल्याला होऊ शकते असं मला वाटते, कारण की याच्यामध्ये कडप्या भरपूर मोठ्या प्रमाणात पडल्या आहे, पाहू शकता. आणि जे आपलं नियोजन आहे ते परफेक्ट असं राहते. त्याच्यामुळे जे वातावरणामध्ये जे बदल झाला तर त्याच्यामध्ये आपण वेळोवेळी जे फवारणी सांगितले, प्रॅक्झर सांगितलं, त्याचबरोबर अमिस्टर टॉप जे सांगितलं होतं की आभाळ फिरल्यानंतर मारा, तर त्याचा आपल्याला फायदा झाला. आणि जे जे फवारणी आपण सांगितल्या ते ते स्वतःच्या शेतामध्ये आपण घेत असतो. त्याचबरोबर शेवटला न्यू पोटॅश जे आपण सांगितलं घाटे भरण्यासाठी त्याचासुद्धा चांगला फायदा आपल्याला झालेला आहे. त्याचबरोबर जी वाढ म्हणतो आपण त्यासाठी आपण अठरा सत्तावीस सांगितलं होतं, त्याचासुद्धा भरपूर फायदा झालेला आहे. त्याचबरोबर आप जे आपण सेकंड डोस सांगितला होता खताचा नऊ चोवीस चोवीस एकरी पंचवीस किलो त्याचासुद्धा फायदा झालेला आहे. म्हणजे एकंदरीत सर्वच गोष्टीचा स्टेप बाय स्टेप फायदा झालेला आपल्याला दिसतो यावर्षी. आणि खास करून जे आपण धुवारीचा फटका जे म्हणतो तर त्याच्यामध्ये जे आपलं मेन घटक आहे ते म्हणजे प्रॅक्झर, त्याचा जी सर्वात जास्त फायदा याच्यामध्ये आपल्याला झालेला आहे. याच्यामध्ये आपण ॲडव्हर्टाईज नाही आहे, कारण की ज्याचा रिझल्ट आपल्याला आहे तेच रिझल्ट फक्त मी सांगण्याचा नेहमी आपला प्रयत्न असतो. आणि हे जे आपला सोयाबीन हरभऱ्याचं बेड आहे तर हे आपण बेड ठेवणार आहे समोरच्या पिकासाठी म्हणजे सोयाबीनसाठी, खरीपसाठी. तर याच्यावर आपण घेणार आहे पुन्हा सोयाबीन. या बेडला मोडणार नाही, यातली काळी कचरा जे आहे हे असंच राहणार, म्हणजे हे संपूर्ण कुजून जाणार नंतर. तर याच्यावर आपली तीन लाईनी सोयाबीनच्या पुढच्या वर्षी आर व्ही एस एम अकरा पस्तीसच्या राहतील. आणि जे शेतकरी सरीवरंब्याने क करणार आहेत त्यांनी पहिल्यांदा चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण की सरीवरंब्यामध्ये परफेक्ट नियोजन तुम्हाला आपण सांगणार आहे. अंतर किती ठेवायचं, दोन ओळीतील अंतर, दोन झाडातील अंतर, एका ठिकाणी बिया संख्या, हे संपूर्ण गोष्टी आपण पुढच्या वर्षी सांगणार आहे. आता हे व वर्ष तर गेलं आपलं, म्हणजे रब्बीचं. तर खरीपपासून आपण आता नव्यानं सुरुवात करणार आहोत सरेवरंब्यापासून. तर हे आपला तीन एकरमधला डॉलरचा हरभरा पाहू शकता, एकदम सारखे तीर्थ असं दिसतात तुम्हाला. आणि हे त्याच्या कडप्या पडलेल्या, याचा आपण डीक करणार आहे त्या ठिकाणी ज्या ठिकाणी आपलं सोयाबीन होतं. आणि याला आपण जमलंच तर याची प्रक्रिया करणार आहे. म्हणजे प्रक्रिया म्हणजेच हे जे याच्यापासून जे कुटार निघणार आहे त्याला आपण खत तयार करणार आहे. म्हणजे आपल्याला समोर चालून हेच जे कुटारचं आहे, सध्याला आपल्याकडे ढोरं वगैरे नाही येते, त्याच्यामुळे ही कुटार आपण खत म्हणून सुद्धा वापर करू शकतो. फक्त याच्यामध्ये कुटार आणि शेणखत मिक्स करावं लागेल. ज्या शेतकऱ्यांकडे ढोरं वगैरे असतील त्यांनी ढोरासाठी ते करू शकता, म्हणजे चारा त्यांनी देऊ शकता. तर बघू शकता हे असं आपलं आहे. घाटी एकदम जबरदस्त भरलेली आहेत. शेंड्याचे घाटे बघू आपण आता. एकदम पांढरा शुभ्र दाणा पाहू शकता, एकदम चमकदार. तर या पद्धतीचा आपला आहे डॉलर.